नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर परिस्थिती ही माणसाला सर्व काही शिकवते. आता याच महिला बघा, कर्नाटक ते पुणे असा प्रवास केला, नवरा बायको, तीन मुली आणि परिस्थिती बेताची असताना सुद्धा या महिला कधीही खचून गेल्या नाहीत आणि त्यांनी गेली 2 वर्षापासून पुण्यामध्ये रिक्षा चालवत आहेत. खरं तर कुटुंब पुढून यायचं, त्यांना जगवायचं फार मुश्किल असतं. अशातच सर्व परिस्थितीवर मात करत या महिलांची आम्ही टेंभुर्णीमध्ये पेट्रोल पंपाजवळ केलेली बातचीत. जवळपास 200 ते 250 किलोमीटरचा प्रवास करून कर्नाटक ते पुणे अशा रिक्षा चालवून आपला घर परपंच चालवतात आणि मिस्टर जे आहेत ते वॉचमन म्हणून काम करतात. पहा ही महिला काय म्हणाल्या. तुम्ही कुठं निघालाय?
पुण्याला.
पुण्याला कुठे गेला होता?
कर्नाटकला.
कर्नाटकला काय काम होतं का?
आपलं गाव होतं, गेलं होतं, काम होतं म्हणून.
बर बर. किती दिवसापासून रिक्षा चालवता तुम्ही?
2 वर्ष झालं.
2 वर्ष झालं. पुण्यात कुठे चालवताय?
कुठं म्हणेल तिथं.
स्टॉप कुठं असतंय तुमचा?
स्टॉप वडगाव.
वडगावमध्ये. साधारण महिला तुम्ही रिक्षा चालवताय, मिस्टर कुठं तुमचे का?
मिस्टर वॉचमॅन काम करतात.
वॉचमॅन काम करतात आणि तुम्ही रिक्षा चालवताय.
हो.
किती मिळतात रोज?
रोज मिळतात, कधी 2000, कधी 1500.
त्यात समाधानी आहे?
कधी 1000.
किती कुटुंबात माणसं किती आहेत?
मुलीच आहेत.
किती आहेत?
तीन मुली आहेत.
तीन मुली आहेत. लग्न झालं नाही अजून कुठल्या मुली आहेत?
नाही अजून, शाळा शिकतात.
सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. लायसन वगैरे काढलंय का?
सगळं काढले, लायसन, परमिट, बॅच.
सगळं काढलंय.
गाडी सगळं माझ्या नावाने.
महिला असून रिक्षा चालवताय, काय वाटतं साधारण एक महिलांना, दुसऱ्या महिलाला काय सांगाल तुम्ही?
आता दुसऱ्या महिला म्हणतोय की मला शिकवा, मला पण बी शिकवून पुढे जाऊ दे म्हणून म्हणलं.
ट्रॅफिक मध्ये काय अडचण वाटते का तुम्हाला आता?
मला काही अडचण नाही.
नाही का?
नाही.
म्हणजे एकदम व्यवस्थित चाललंय.
हो.
चला, असाच आपण जर पाहिलं तर सध्या ज्या महिला आहेत खरं तर पुण्याच्या आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे आणि महिला ज्या आहेत त्या रिक्षा चालवत आहेत. खरं तर महिलांनी पुढं आलं पाहिजे आणि आपले कुटुंब चालवलं पाहिजे.